नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मगच्या आजच्या भागामध्ये सुरुवातीला प्रतिमा महिपतला पाहून खूपच बिथरल्याचं दाखवण्यात आलं आहे. ती नेमकी कोणाला घाबरली हे तिला रविराजसमोर स्पष्ट करता येत नाही आणि तोपर्यंत महिपत निघून जातो. रविराजचा असा समज होतो की तिला गर्दीचा त्रास झाला आहे. दुसरीकडे सायली मधुभाऊंशी वत्सला काकू म्हणजे त्यांच्या बायकोविषयी गप्पा मारण्यासाठी येते. त्यांचा प्रेम प्रेमविवाह होता असल्याने सायलीला जाणून घ्यायचं होतं की त्यांच्यात प्रेम कसं जुळलं, जेणेकरून तिलाही अर्जुनसमोर प्रेम व्यक्त करण्याची हिंमत मिळेल. त्यावेळी मधुभाऊ सांगतात की त्यांनीही सुरुवातीला वत्सलासमोर प्रेम व्यक्त करण्यासाठी धीर झाला नव्हता, पण जेव्हा त्यांना बघायला मुलांचे स्थळ आले तेव्हा त्यांच्या काळजात गलबलले होते. मधुभाऊंनी सायलीला म्हटलं की एके दिवशी ते थेट वत्सलासमोर टेप रेकॉर्डर घेऊन उभे राहिले. त्यांनी म्हटले की त्यांना जे काही वाटतं ते त्यांनी रोमॅन्टिक गाण्यातून व्यक्त केले. दुसऱ्या दिवशी वत्सला यांनी घायाळ मी हरणी हे गाणं गाऊन मधुभाऊंसमोर प्रेम व्यक्त केले होते असे मधुभाऊंनी सांगितले. तेव्हा सायलीला संगीताची ही ताकद समजते आणि त्याच पद्धतीने अर्जुनसमोर प्रेम व्यक्त करण्याचा निश्चय करते. सायली बोलता बोलता अर्जुनला म्हणते की ती त्याला मराठी गाणं गाऊन दाखवेल आणि त्याने तिला त्या गाण्याचा अर्थ सांगावा. आधी ती बगळ्याची माळ फुले हे गाणं गाते. अर्जुनला त्या या गाण्याचा काहीच अर्थ समजत नाही आणि तो म्हणतो की पक्षी अभयारण्यातील हे गाणं आहे, ज्या ठिकाणी बगळे एकत्र उडतात. अर्जुनने सांगितलेला अर्थ ऐकून सायलीच्या चेहऱ्याचा रंगच उडतो. त्यानंतर ती तरुण आहे रात्र अजूनही हे गाणं गाते. त्याचाही तो भलताच अर्थ सांगतो. त्याला हे अंगाई गीत वाटते. यानंतर सायली शेवटचा प्रयत्न म्हणून गुणगुणावे गीत गा वाटे हे गाणं गाते. निदान हे रोमॅन्टिक गाणे असल्याचंही अर्जुन ओळखतो. मात्र त्यातून सायलीला नेमकं काय म्हणायचं आहे हे त्याला समजत नाही. तो तिला दोन तीन वेळा दुसरी ओळ गाण्यास सांगतो, पण त्याला काहीच समजत नाही. या गाण्यात या गाण्यात श्रावण महिन्यात वळीव नावाचा माणूस नाचतोय असा भयंकर अर्थ तो सांगतो. शेवटी वैतागून सायली त्याला म्हणते की सर, तुम्ही नापास झाला आहात.